एक जुलैपासून देशामध्ये दहा मोठे बदल होणार आहेत. बँकिंग क्षेत्र, दागिन्यांची खरेदी याबद्दल काही बदल करण्यात आलेले आहेत. घरगुती सिलेंडरच्या किमती आणि काही कंपन्यांच्या गाड्यांच्या किमतीमध्ये सुद्धा बदल होणार आहे.
जुलै महिन्याच्या एक तारखेला सर्वात मोठे बदल आता होणार आहेत. गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठे बदल आता एक जुलै दोन हजार पंचवीसपासून संपूर्ण देशभरामध्ये लागू करण्यात येत आहे. त्यामुळे अनेकांच्या खिशाला आता एक जुलैपासून कात्री लागणार आहे. मोठा हाहाकार देशामध्ये माजणार आहे. त्यामुळे पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारकांसाठी यामध्ये एक वाईट बातमी व एक चांगली बातमी आली आहे. त्यानंतर जर तुमच्या घरामध्ये एल पी जी म्हणजेच घरगुती गॅस सिलेंडर कोणत्याही कंपनीचा असेल तर त्याच्या किमतीविषयी एक महत्त्वाची बातमी आता समोर आली आहे. त्यानंतर घरगुती लाईट बिलाबाबत या ठिकाणी आता नियमामध्ये बदल करण्यात आला आहे. त्यानंतर तुम्ही कोणत्याही बँकेत जर सरकारी पेन्शन घेत असाल, म्हणजेच तुम्ही पेन्शनधारक असाल, तर तुमच्यासाठी सरकारने दिली अर्जंट सूचना. त्यानंतर वयाच्या साठ वरील सर्व ज्येष्ठ नागरिक जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी देखील एक सरकारच्या माध्यमातून आनंदाची बातमी आली आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर मोबाईल असेल आणि त्या मोबाईलमध्ये जर जिओ सिम कार्ड असेल तर त्या बाबतीत सुद्धा अतिशय आनंदाचा निर्णय आता एक जुलैपासून करण्यात येत आहे. सर्वात मोठे बदल एक जुलैपासून लागू करण्यात येत आहे. त्यामुळे जर तुम्ही शेतकरी असाल आणि पी एम किसान योजना, नमो शेतकरी योजना, पीक विमा यांचा लाभ घेत असाल तर सरकारने दिली तुमच्यासाठी एक गुड न्यूज तसेच एक बॅड न्यूज सुद्धा सरकारने दिली आहे. त्यानंतर तुमच्या घरामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे येत असतील तर इथून पुढे पैसे येण्याबद्दल एक वाईट बातमी आता त्या ठिकाणी आली आहे. ज्या ज्या नागरिकांचे पोस्टात खाते आहे त्यांच्यासाठी धक्का देणारी बातमी समोर आली आहे. तसेच आता पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये नवीन नियम लावण्यात आले आहेत. देशातील सर्वात मोठ्या या दोन बँका असल्याने आता सर्वात मोठा बदल सुद्धा एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होत आहे. सर्वच नियमामध्ये एक जुलै दोन हजार पंचवीस पासून मोठा बदल होत आहे. त्यामुळे ही नियम तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, अन्यथा तुमच्या खिशाला मोठी कात्री लागू शकते. जर योग्य वेळी ही नियम तुम्ही जाणून नाही घेतलं तर तुम्हाला मोठ्या अडचणी त्या ठिकाणी येऊ शकतात. त्यामुळे गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठे बदल आता येणाऱ्या एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू होत आहेत. त्यामुळे कोणकोणत्या नियमामध्ये नेमका काय बदल होत आहे व तुम्हाला कोणते नियम पाळायचे आहेत व कोणतं काम करायचं आहे नक्कीच जाणून घ्या. एक जुलैपासून देशामध्ये सहा मोठे बदल होणार आहेत. बँकिंग क्षेत्र, पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल याबद्दल काही बदल करण्यात आले आहेत. घरगुती गॅस सिलेंडरच्या किमती आणि post office, State Bank of India, E P S पेन्शनधारक, राज्य सरकारची पेन्शनधारक, नमो शेतकरी योजना, त्या ठिकाणी पी एम किसान योजना, लाडक्या बहिणी असाल, जर तुम्ही जिओ सिम कार्ड वापरत असाल तर त्या संदर्भात सुद्धा एक नियम बदलला आहे. पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड जर तुमच्या घरामध्ये असेल तर यामध्ये सुद्धा महत्त्वाचे बदल आता करण्यात आले आहेत. सर्व काही बदल एक जुलै दोन हजार पंचवीस पासून संपूर्ण देशभरामध्ये मित्रांनो लागू होणार आहेत.
या सहा बदलामुळे सर्वसामान्यांच्या खिशाला आता कात्री लागणार आहे. संपूर्ण देशभरामध्ये हाहाकार माजणार आहे. गेल्या दहा वर्षातील सर्वात मोठे बदल पुढील महिन्याच्या एक जुलैपासून आता लागू होत आहेत. त्यामुळे तुमच्या खिशावर कोणतीही कात्री लागू नये असं तुम्हाला जर वाटत असेल किंवा काही नियमामुळे तुम्ही इथून पुढे अडचणीत येऊन त्या ठिकाणी नको असं वाटत असेल तर तुम्ही हा व्हिडिओ लक्ष देऊन आता बघायचा आहे. सर्वच नियमामध्ये सर्वात मोठे बदल आता राज्यभरामध्ये लागू होणार आहेत, ज्यामध्ये घरगुती गॅस सिलेंडरच्या संदर्भातील काही नियम आता बदलणार आहेत, ज्यामुळे गॅस सिलेंडर जर तुमचा संपला असेल तर तुम्हाला मागवताना त्या ठिकाणी वेगळे नियम आता असणार आहेत. त्यामध्ये आता पिवळे व केसरी रेशन कार्ड असेल, जर तुम्ही त्या ठिकाणी घरात असाल तर तुमच्यासाठी देखील आता काही नियमामध्ये या ठिकाणी बदल करण्यात आलेला आहे. तसेच तुमचे कोणत्याही बँकेत जर त्या ठिकाणी खाते असेल, खास करून State Bank of India post ऑफिसमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुमच्या खात्यातून पैसे काढताना आता नियम त्या ठिकाणी सरकारने लावला आहे. नियम तुम्हाला पाळावा लागेल, अन्यथा तुम्हाला दंड बसणार आहे. तुम्ही पेन्शनधारक असाल, ज्येष्ठ नागरिक असाल किंवा शेतकरी असाल किंवा कोणत्याही तुम्ही महिला जर हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला कुठल्याही योजनेचा लाभ जर घेत असाल तर आता नियम सरकारकडून त्या ठिकाणी तुम्हाला पाळावे लागणार आहेत. अन्यथा तुमच्याकडून हे योजनांचे पैसे देताना सरकार आता तुमचे पैसे कट करून घेणार आहे. सरकारकडून तुम्हाला योजनेमधून त्या ठिकाणी बाहेर काढले जाणार आहे. म्हणजे अशा सहा पैकी चार नियम त्या ठिकाणी तुमच्यासाठी धक्का देणारे नियम एक जुलैपासून लागू होत आहेत. तर यामध्ये दोन नियम अतिशय त्या ठिकाणी महत्त्वाचे असणार आहेत, दिलासा देणारे असणार आहेत. त्या काही नियमामध्ये आता बघा, काही नियम दिलासा देणारे असणार आहेत तर काही नियमांतर्गत तुम्हाला या ठिकाणी तोटा होणार आहे, कात्री लागणार आहे असं सुद्धा सांगण्यात आले. मग यापासून कसं वाचायचं हे सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता सांगण्यात आले. तसेच शेवटचे दोन बदल सुद्धा इतके महत्त्वाचे आहेत जे सरकारने एक जुलैपासून लागू केलेले आहेत. ते म्हणजे इतके आनंददायी नियम ज्यामुळे सर्व महिला व पुरुष या दोघांना सुद्धा आता या ठिकाणी फायदा होणार आहे. नेमकं कोणकोणत्या नियमामध्ये काय बदल होणार आहे याची संपूर्ण माहिती आता तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. त्यामुळे तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर बघा, एक जुलैपासून तब्बल एकशे चाळीस कोटी जनतेला ही नियम आता तुम्हाला पाळावे लागतील. जी लोक हा नियम पाळणार नाही त्यांना इथून पुढे प्रॉब्लेम येणार आहे. जसे की State Bank of India post ऑफिसमध्ये खाते असणाऱ्या नागरिकांना अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून आली आहे. तसेच गॅस सिलेंडर मिळवण्यामध्ये इथून पुढे तुम्हाला अडचणी येणार आहेत. मोफत गहू आणि तांदूळ रेशन कार्डावरती जर तुम्ही घेत असाल तर तातडीची सूचना सरकारकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. पेन्शन जर कोणत्याही बँकेतून घेत असाल तर एक आनंदाची बातमी आली आहे. एक सूचना सुद्धा आता पेन्शनधारकांसाठी आली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी आली आहे. तसेच शेतकरी जर असाल, कोणत्याही योजनांचा लाभ जर तुम्ही तुमच्या बँकेत जर घेत असाल तर एक जुलैपासून तुमच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची बातमी आली आहे. तसेच तुमच्या घरामध्ये लाडकी बहीण त्या ठिकाणी हप्ता घेत असेल तर तुमच्यासाठी सुद्धा महत्त्वाच्या नियमामध्ये आता बदल होत आहे, जो एक जुलैपासून तुम्हाला सुद्धा या ठिकाणी लागू होतोय. आता बघा, सविस्तरपणे आपण या ठिकाणी तुम्हाला सांगण्यास सुरुवात करत आहे. त्यामुळे पुढील दोन मिनिटे सर्वांनी लक्ष देऊन हा व्हिडिओ बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या खिशाला कोणतीही कात्री लागणार नाही. तर कोणकोणत्या नियमामध्ये कोणतं काम तुम्हाला लगेच करायचं हे सुद्धा लगेच तुम्हाला या ठिकाणी आता समजून जाणार आहे. आता आपण सुरुवात करूया पिवळे व केसरी रेशन कार्ड धारकापासून. आता बघा, गेले महिनाभर झालं बातम्या पसरू लागल्या आहेत की गहू आणि तांदूळ जे आहे तर ते मोफत मिळणार. गहू आणि तांदूळ ते तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये जे मिळतं तर ते टेम्पोद्वारे घरी आणून सरकार देणार, अशा बातम्या पसरल्या आहेत. त्याबद्दल सरकारने आता कालच एक मीटिंग सुद्धा या ठिकाणी घेतल्याचं पाहायला मिळालं. त्यामध्ये देशातील ऐंशी कोटी पिवळ्या व केसरी रेशन कार्ड धारकांसाठी सर्वात मोठा निर्णय आता घेण्यात आला आहे. यामध्ये आता सरकारी दोन टेम्पो प्रत्येक गावाला आता वाटण्यात येणार आहेत आणि यामध्ये गहू आणि तांदूळ जे तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये रेशनवर मिळतं हे घेण्यासाठी तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये जावं पहिला लागत होतं, परंतु आता दोन टेम्पो सरकारी तुमच्या गावामध्ये वाटले जाणार आहेत सरकारकडून आणि ते तुमच्या घरी येऊन तुम्हाला मोफतपणे गहू आणि तांदूळ घरी येऊन तुम्हाला देणार आहेत. या ज्या बातम्या पसरल्या होत्या अखेर यावर सरकारने आता काल एक मीटिंग घेतली. नेमकं या मीटिंगमध्ये काय घडलंय, यामध्ये कोणत्या तारखा आता खरोखर सरकारच्या माध्यमातून गहू आणि तांदूळ तुम्हाला टेम्पोद्वारे कोणत्या तारखेला या ठिकाणी आणून दिले जाणार आहेत याची संपूर्ण तारीख आता सरकारकडून फिक्स करण्यात आली आहे. यासाठी तुम्हाला तातडीने पुढील आठ दिवसाच्या आतमध्ये एक अर्ज सरकारला करणं गरजेचं आहे. जे जे नागरिक अर्ज करतील त्यांना सरकारद्वारे गहू आणि तांदूळ जे मोफत मिळतं तर ते त्या ठिकाणी घरी आणून देणार आहेत. मग आता नेमकं कोणत्या तारखेपासून तुम्हाला मोफत अन्नधान्य घरी आणून सरकार देणार आहे, तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये जायची इथून पुढे गरज नाही, याची तारीख नेमकं तुम्हाला कोणी सांगणार आहे. तसेच पुढील आठ दिवसांमध्ये आता ही मोफत रेशन तुम्हाला घरी आणून त्या ठिकाणी देण्यासाठी एक अर्ज सुद्धा भरायचा आहे, तो तुम्हाला त्या ठिकाणी मोफत गहू आणि तांदूळ घरी आणून तुम्हाला दिले जाणार आहे. तर याची तारीख कोणती आहे, अर्ज कुठं भरायचा आहे हे तुम्हाला सांगणारच आहे. परंतु त्याआधी तुमच्या घरामध्ये कोणत्याही कंपनीचं जर घरगुती गॅस सिलेंडर जर असेल तर तुम्ही त्यावर स्वयंपाक करत असाल तर त्या बाबतीत सर्वात महत्त्वाचे बदल आता सरकारच्या माध्यमातून करण्यात आले आहेत. तुम्हाला आता सांगतो बघा या ठिकाणी आता तुम्ही आता लक्षात ठेवायचं आहे, तुम्हाला आता पेन्शनधारक असाल, तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल, तसेच कोणत्याही योजनेचे पैसे बँकेत घेत असाल जसे की लाडकी बहीण योजना, पी एम किसान योजना, पीक विमा योजना अशा योजनांचे पैसे जर तुम्ही बँकेत घेत असाल तर तुमच्यासाठी नवीन नियमामध्ये सरकारच्या माध्यमातून आता बदल करण्यात आले आहेत. तुमचे बँकेचे खाते पोस्टात असेल किंवा स्टेट बँकेत असेल तर तुमच्यासाठी अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून आली आहे. तसेच पॅन कार्ड जर तुम्ही वापरत असाल तर अर्जंट तुम्हाला पॅन कार्डवरती एक काम करायचं आहे, अन्यथा तुमचे पॅन कार्ड बंद करण्यात येणार आहे. त्यामुळे सर्वांच्याच नियमामध्ये बदल होत आहे. आता सुरुवात करूया. तुमच्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडर जर त्या ठिकाणी असेल तर नेमकं सरकारच्या माध्यमातून काय बदल आता झालाय बघा. आता गॅसची टाकी घेऊन येत असताना त्यामध्ये चोरीचे प्रकार आता वाढलेले आहेत. बघा, गॅसची टाकी आहे ज्यामध्ये गॅस भरलेला असतो त्यामध्ये नवीन नियम काय आला बघा. आता बघा, गॅसची टाकी बद्दल नवीन नियम आहेत, त्यामुळे सरकारच्या माध्यमातून एक जुलैपासून सर्वात मोठे बदल गॅसच्या टाकीबद्दल करण्यात आले. ते म्हणजे मागच्या मार्च, एप्रिल, मे या तीन चार महिन्याच्या कालावधीत नागरिकांच्या तक्रारी आल्या होत्या की गॅस सिलेंडर त्या ठिकाणी गॅस त्या ठिकाणी गॅसमधला कोणतरी चोरत आहे, त्यामध्ये गॅसच्या टाकीमध्ये गॅस कमी दाखवत आहे,
गॅसच्या टाकीचे सील फोडण्यात येत आहे. अशी तक्रार जेव्हा सरकारकडे गेली त्यावेळी सरकारने सर्वात मोठा त्या ठिकाणी बदल त्या ठिकाणी निर्णय घेतला आहे की यासाठी तुम्हाला तुमचा चालू असलेला मोबाईल नंबर तुमच्या गॅस कंपनीला आता रजिस्टर करावा लागणार आहे. जर तुम्ही आधीपासूनच मोबाईल नंबर रजिस्टर केला असेल तर आता त्यावरती तुम्हाला गॅस सिलेंडर जर संपला असेल आणि तुम्ही कॉल करून जर गॅस सिलेंडर जर टाकी मागवला तर तुम्हाला लोकेशन दिसणार आहे. म्हणजे ज्यावेळी गॅस सिलेंडर घेऊन येणारा कामगार असेल तर तो घेऊन येत असताना त्या गाडीचं लोकेशन तुम्हाला मोबाईलवर आता इथून पुढे दिसणार आहे. त्याच्या माध्यमातून पूर्णपणे चोरी आता गॅसवरची बंद होणार आहे. आणि सर्व गॅस ग्राहकांना सरकारने सूचना दिली आहे की तुम्ही गॅस टाकीची जर त्या ठिकाणी सील फोडले असेल तर तुम्ही तो गॅस त्या ठिकाणी घेऊ नका. याची तक्रार तुम्ही तुमच्या गॅस कंपनीशी त्या ठिकाणी करू शकता. आता बघा, पुढचा नियम आहे घरगुती लाईट बिलाबाबत. आता घरगुती लाईट बिलाबाबत इथून पुढे दहा टक्के या ठिकाणी सूट सरकारच्या माध्यमातून देण्यात आले आहे. पेपरला बातमी तुम्ही देखील पाहिली असणार. दहा टक्के सरकार आता एम एस सी बी लाईटमध्ये सूट देणार आहे, जो निर्णय एक जुलैपासून संपूर्ण महाराष्ट्रात लागू होईल, ज्यामुळे सर्वांचेच लाईट बिल आता जास्ती जर येत असेल तर त्या ठिकाणी कमी येणार आहे, हा सर्वांना दिलासा मिळणार आहे. त्यानंतर पुढचा नियम आहे पॅन कार्डशी संबंधित. सरकारने पॅन कार्डच्या बाबत त्या ठिकाणी सूचना दिल्या आहेत. तुमच्याकडे पॅन कार्ड जर असेल तर सर्वांनी कान देऊन ऐका. आता बघा, दोन हजार पंचवीसच्या मागच्या महिन्यामध्ये पॅन कार्डवरील नंबर वापरून अनेक जणांच्या बँकेमध्ये चोरीचे प्रवेश त्या ठिकाणी चोरांनी प्रवेश केल्याचं सांगण्यात आले. त्यामुळे कोणीही पॅन कार्डचा नंबर कोणालाही देऊ नये असून तुमची पर्सनल माहिती कोणालाही त्या ठिकाणी इथून पुढे तुम्ही द्यायची नाही, कारण पॅन कार्ड हे बँकेमध्ये दे त्या ठिकाणी दिलेलं असतं. कोणत्याही बँकेचे त्या ठिकाणी खाते काढत असताना ते पॅन कार्ड त्या ठिकाणी दिलेलं असतं. त्यामुळे सरकारने तातडीची सूचना तुम्हाला दिली आहे की इथून पुढे पॅन कार्ड नंबर किंवा तुमची इतर माहिती जसे की कागदपत्रे तुम्ही त्या ठिकाणी बँकेत कोणकोणती दिलेली असता तर ती इतर ठिकाणी कुठेही देऊ नका. झेरॉक्स जर तुम्ही त्या ठिकाणी काढत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा चोरी होऊ शकते, त्यामुळे सावधान राहायचं आहे. आता पुढील नियम अत्यंत महत्त्वाचे आहेत, कान देऊन ऐका. आता बघा, तुमचं जर मोबाईलमध्ये त्या ठिकाणी जिओ सिम कार्ड असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. व्होडाफोन आणि एअरटेलने त्या ठिकाणी रिचार्ज प्लॅन कमी केल्याने जिओ आता पुढील महिन्यापासून रिचार्ज प्लॅन कमी करण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे सर्वच नागरिकांना आता कमी पैशामध्ये रिचार्ज इथून पुढे करता येणार आहे. आता बघा, ज्येष्ठ नागरिकांसाठी आता महत्त्वाची बातमी. सरकार आता पूर्णपणे तयारीत आहे की तुम्हाला जसं त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पंच्याहत्तर वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत एस टी प्रवास त्या ठिकाणी केला आहे, तसंच सरकार आता विचार करू लागला आहे की साठ वयावरील ज्येष्ठ नागरिक जे आहेत तर त्यांना सुद्धा मोफत या ठिकाणी एस टी प्रवास करण्याचा सरकारचा विचार चालू आहे.
कदाचित जर निर्णय झाला तर ज्येष्ठ नागरिकांना दोन फायदे यामधून आता मिळणार आहे, जसे की मोफत बस सेवा आणि तुमच्या आरोग्याचा जो खर्च येईल दवाखान्याचा तर तो त्या ठिकाणी आता सरकार या ठिकाणी तुम्हाला देणार असल्याची सूत्राकडून माहिती मिळते. अजून यावर निर्णय झाला नाही, परंतु जुलै महिन्यामध्ये यावर त्या ठिकाणी निर्णय नक्कीच होण्याची शक्यता आहे. आता पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आली.
पेन्शनधारक मित्रांनो, तुम्ही गेल्या दहा वर्षापासून पेन्शन वाढीची मागणी त्या ठिकाणी होत होती. यासाठी मागच्या आठवड्यात केंद्रीय बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सरकार आता जागं झाल्याचं पाहायला मिळतंय. पेन्शनधारकांनी काढलेल्या मोर्चामुळे सरकारला आता जाग आल्याचं पाहायला मिळतंय. लवकरच तुमची पेन्शन वाढून मिळण्याची शक्यता आहे. याची अधिकृत तारीख अजून आलेली नाही, परंतु सरकार नक्कीच तारीख याची जाहीर करेल. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिसच्या ग्राहकांना अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून आल्या आहे. तर बघा कोणते आहेत. आता बघा, देशातील सर्वात मोठ्या दोन बँका या असल्याने त्या ठिकाणी पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये यामध्ये नागरिक थोडे कमी शिकलेले आहेत. त्यामुळे आपल्या बँकेची डिटेल्स तुम्ही कोणी देऊ नका म्हणून त्यांच्यासाठी खास सूचना सरकारच्या माध्यमातून आल्या आहे. ती म्हणजे आजकाल चोर लोक त्या ठिकाणी काय करतायत बघा, सरकारने काय सांगितलंय. आजकाल चोर लोक व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती अशा प्रकारचा आता तुम्हाला मेसेज करू लागलेत. लक्ष देऊन ऐका. एखादी लग्नपत्रिका तुम्हाला अनोळख्या नंबरवरून पाठवली जाते. वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला एखाद्या अनोळख्या नंबरवरून तुम्हाला मेसेजद्वारे व्हॉट्सअपवर वगैरे तुम्हाला दिल्या जातात. मेसेज केला जातो, पहिल्यांदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा किंवा लग्नपत्रिका. कदाचित जर निर्णय झाला तर ज्येष्ठ नागरिकांना दोन फायदे यामधून आता मिळणार आहे, जसे की मोफत बस सेवा आणि तुमच्या आरोग्याचा जो खर्च येईल दवाखान्याचा, तर तो त्या ठिकाणी आता सरकार या ठिकाणी तुम्हाला देणार असल्याची सूत्राकडून माहिती मिळते. अजून यावर निर्णय झाला नाही, परंतु जुलै महिन्यामध्ये यावर त्या ठिकाणी निर्णय नक्कीच होण्याची शक्यता आहे. आता पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आली. पेन्शनधारक मित्रांनो, तुम्ही गेल्या दहा वर्षापासून पेन्शन वाढीची मागणी त्या ठिकाणी होत होती. यासाठी मागच्या आठवड्यात केंद्रीय बैठक झाली. त्या बैठकीमध्ये सरकार आता जागं झाल्याचं पाहायला मिळतंय. पेन्शनधारकांनी काढलेल्या मोर्चामुळे सरकारला आता जाग आल्याचं पाहायला मिळतंय. लवकरच तुमची पेन्शन वाढून मिळण्याची शक्यता आहे. याची अधिकृत तारीख अजून आलेली नाही, परंतु सरकार नक्कीच तारीख याची जाहीर करेल. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया आणि पोस्ट ऑफिसच्या ग्राहकांना अर्जंट सूचना सरकारच्या माध्यमातून आल्या आहे. तर बघा कोणते आहेत. आता बघा, देशातील सर्वात मोठ्या दोन बँका या असल्याने त्या ठिकाणी पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये यामध्ये नागरिक थोडे कमी शिकलेले आहेत. त्यामुळे आपल्या बँकेची डिटेल्स तुम्ही कोणी देऊ नका म्हणून त्यांच्यासाठी खास सूचना सरकारच्या माध्यमातून आल्या आहे. ती म्हणजे आजकाल चोर लोक त्या ठिकाणी काय करतायत बघा, सरकारने काय सांगितलंय. आजकाल चोर लोक व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती अशा प्रकारचा आता तुम्हाला मेसेज करू लागलेत. लक्ष देऊन ऐका. एखादी लग्नपत्रिका तुम्हाला अनोळख्या नंबरवरून पाठवली जाते. वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला एखाद्या अनोळख्या नंबरवरून तुम्हाला मेसेजद्वारे व्हॉट्सअपवर वगैरे तुम्हाला दिल्या जातात. मेसेज केला जातो, पहिल्यांदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा किंवा लग्नपत्रिका पाठवली जाते. त्याच्या खाली एक लिंक दिलेली असते. ज्या लिंकवर आपण क्लिक केलं तर आपल्या बँकेतील पैसे उडाल्याच्या घटना आता समोर आल्या आहे. देशातील पोस्ट ऑफिस आणि स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेत खाते असणाऱ्या नागरिकांना सरकारने आता त्या ठिकाणी सूचना दिल्या आहे, कारण याच बँकेमध्ये सर्वात जास्त लोकांचे खाते आहे. तुम्ही व्हॉट्सॲपवरती, फेसबुकवरती कोणत्याही अनोळख्या नंबरवरून मेसेज आला तर तो मेसेज पटकन डिलीट करावा, कारण हे चोर लोक बाहेरच्या देशातील असतात. त्यामुळे अशा प्रकारचे मेसेज करून बँकेतील पैसे उकळण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. त्यामुळे तुम्ही आता सावधान व्हायचं आहे.
लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आली आहे की शून्य रुपये व्याजदरामध्ये तुम्हाला आता सरकार इथून पुढे आता कर्ज उपलब्ध करून देणार आहे. याचा फायदा सर्वच लाडक्या बहिणींना होणार आहे, त्यामुळे याचा लाभ तुम्ही नक्की घ्यायचा आहे. आता बघा, रेशन कार्डवरती तुम्हाला गव्हाबरोबर तांदळाचा जो लाभ मिळतोय तर तो घरी आणून देण्याची तारीख जी आहे तर ती आता सरकार जुलै महिन्यामध्ये फिक्स करणार आहे. त्यानंतर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये यावर महत्त्वाचा निर्णय होईल. हा निर्णय झाल्यानंतर तुम्हाला रेशन धान्य दुकानामध्ये एक अर्ज भरून द्यावा लागणार आहे आणि तो अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तिथून पुढे मोफत अन्नधान्य घरी येऊन तुम्हाला सरकारतर्फे देण्यात येणार आहे. परंतु यावर अजून निर्णय झाला नाही, सरकार यावर फक्त विचार करू लागला आहे, परंतु नक्कीच हा निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो आणि आपल्या ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, सर्वांनी हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.